हे बाबा फराळ खा.
हा फराळ कुठून आणलास?
हम्म कुठून आणला म्हणजे?
अगं तू फराळ केला नव्हतास ना?
कशाला करायचा? याला बोलतात स्मार्ट वर्क, कळलं का?
काय स्मार्ट वर्क.
आजूबाजूचे तुझे पप्पाचे नातेवाईक, माझे घरच्यांनी, तुझ्या मित्रांनी, सगळ्यांनी पाठवलाय फराळ. मला माहिती होतं सगळे फराळ देणार, म्हणून मी घरात थांब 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 जरा.
एवढं?
हे बघ, तुझ्या आत्यानी पाठवलेला शंकरपाळ्या, दगड आहे दगड.
हा मस्त असेल.
आणि ही बघ, माझ्या आईने आणि माझ्या वहिनीने केलेली करंजी, अशी सुंदर लागते ना, मी खाऊन बघितला, खाऊन बघ.
चांगली आहे, चांगली आहे. हा
आणि ही बघ, तुझ्या आजीनी म्हणजे माझ्या सासूनी केलेल्या करंज्या फुटल्या आहेत सगळ्या, अशी भोकं पडली आहेत त्याला.
हा हे पण मस्त असेल.
कशाला पाठवायच्या, गरज काय? आणि ही बघ, तुझ्या आत्यानी बनवलेला बेसनाचा लाडू, दात तुटतील पण तो लाडू नाही तुटायचा.
त्या तेव्हाच मी करवत सोबत पाठवले.
हम्म आणि हे बघ, सारिका जाळून पाठवल्या, देतात तरी कशाला.
हा मस्त वाटते. पण चटणी लावतो.
आणि शेव पाठवले तुझ्या आत्यानी, मी तर खाणारच नाहीये. हम्म तुझी काकी मोठं गुणगान गातोस ना तिचं. हे बघ, एवढूशा चिवडा दिला, कोणाला पुरणार आहे तो? हे बघ एक लाडू. आणि ऐक, आता तो डबा भरलाय पूर्ण मोठा स्टीलचा, ह्यात सगळ्या फराळाने तेच खायचं.
हा.
नाश्त्यात पण तेच खायचं, भूक लागली तेव्हा तेच खायचं, जेवणात पण तेच खायचं.
अगं तरी एवढा फराळ काय करणार?
काय करणार म्हणजे? आजूबाजूवाल्यांनी फराळ दिला, त्यांना फराळ नको परत द्यायला, तिकडचं तिकडे तिकडे करून देऊन टाकायचा. तुझ्या आत्याला पण मेन पाठवायचा आहे.
आणि काय सांगणार त्यांना?
मी बनवला.